नमस्कार मंडळी, मी शिल्पा साळुंके. तर शिल्पा साळुंखे यूट्यूब चॅनेलवरती परत एकदा तुमचं मनापासून मी स्वागत करते. तर आज नवीन व्हिडिओ आहे, तर गायींचा व्हिडिओ नाही, आपल्या शेळ्या घेऊन आल्या मी, बघू शकता. आणि माझ्या मागोमागो वाघ्यासुद्धा आलाय. वाघ्या या, वाघ्या या, ये इकडे या, ये ये या, ये इकडे, इकडे या या. तर बघू शकता आपला वाघ्या आलाय. ये म्हणल्यावर कुठं आहेस? इकडे आहेस. तर शेळी लागल्या त्या चरायला आपल्या. तर मित्रांनो, तर तुम्ही म्हणशीला शेळी पण आहेत, गाई पण आहेत, शेती पण आहे. तर शेती आमासनी आहे 1-1.5 एकर आहे, म्हणजे तशी 1.75 एकर आहे आमची स्वतःची. आणि जे बोलतात वाट्यानं, वाट्यानं तुम्हाला माहितीच असेल की आपण लोकांची शेती करायची आणि त्यातला काय पिकल तर निम्मा वाटा मालकाला, निम्मा वाटा आपल्याला. तर अशी मी 3 एकर शेती केलेली आहे लोकाची वाट्यानं. आणि आपल्या गायी भरपूर होत्या, म्हणजे 5-7, 7-8 गायी होत्या. तर त्यातल्या 2 मी विकल्या, एक पाडी विकली आणि एक गाई वारली. मग आता आपल्या 3-4च गायी राहिल्या त्या, 2 म्हैसी, 4-5 आपल्या पाड्यासुद्धा आहेत आणि एक रेडी आहे, 5-7 शेरडा आहेत. एवढा असा माझा छोटासा परिवार आहे आणि सुखी संसार माझा खूप छान असा चाललेला आहे. आणि आमच्या परिवारात फक्त मग कारभारी मी आणि आमचा मुलगा तिघंच आहे. आमच्या सासूबाई आहेत ते तुम्हाला माहितीच आहे, पहिल्या ब्लॉगमध्ये मी सांगितलंच की नंदुबाईकडे असतात, नंदुबाईचे मिस्टर वारले त्यामुळे त्यांच्याबरोबर असतात त्या. तर असा माझा परपंच, असा माझा सुखी संसार चालू आहे. तर बघू शकता, तर शेळींना चारायला मी घेऊन आल्या. तर आता वाजले ते बघा 4 वाजले त्या. शेडवरचं थोडंफार आवरलंय, तर कारभार लागले त्या चारा टाकायला जनावरांना. आणि मी आले शेळी घेऊन, कारण की शेळी एका जागेवर बांधून जास्त असं खात नाहीत, त्यांना जरा फिरून पण खायला लागतं, जरा फिरवायला सुद्धा लागतं त्यासाठी. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, रोजचं नवनवीन व्हिडिओ टाकायचा मी प्रयत्न करते. तुम्हाला व्हिडिओ माझे कसे वाटतात कसे नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर एकाच जागी सगळ्या जणी चरायला लागल्या त्या, खायला लागल्या त्या. तर आमचा वाघ्या लाडू यांच्याबरोबर असतो, त्यामुळे एवढी काय भीती वाटत नाही. बिबट्याची भीती आहे आमच्याकडं भरपूर. शेळी घेऊन गेले की मला भीती वाटते, तर मी लई लांब जात नाही. तर हे नारळाचं झाड दिसतंय, तिथं आपली वस्ती आहे, म्हणजे शेड आहे. आणि इथं चारा घेऊन आले आम्ही. जास्त लांब जात नाही, कारण की आपण आवाज दिला तरी कारभाऱ्यांपर्यंत आवाज जावावा त्यासाठी, कारण की बिबट्याची भरपूर भीती आहे आमच्या इकडं. आमच्या शेडाच्या भोवतानं सुद्धा बिबट्या फिरून गेलेला आहे, त्याच्या पायाचे ठसे वगैरे दिसलेले आहेत तिथं, त्यामुळं जास्त लांब जात नाही. थोडंफार जरा फिरवायचं आणि मग जायचं जनावरांची दूध वगैरे काढायला. तर चला पुढचा ब्लॉग कंटिन्यू करा.
तर मंडळी, शेळी पालन करताना सुद्धा आम्हासनी खूप म्हणजे ही 5-7 शेरडं आहेत, शेळ्या आहेत. तर त्याच्यासाठी पण खूप संघर्ष करावा लागला. खूप माणसाने आमचं म्हणजे वाईट चितलेलं आहे आणि वाईट आमचं केलेलं सुद्धा आहे. तर पहिली आम्ही ज्यावेळेस शेळी घेतली की बाबा गावाला आम्ही राहिलो आता 5-6 वर्षापूर्वी, तर पहिली शेळी आम्ही घेतली, शेळीला झाली बोकडं, म्हणजे एक पाट आणि एक बोकड झालं. तर शेडमध्ये आम्ही बांधून जायचो. पहिल्याच्या ना आमच्या सासू सासऱ्याच्या सासरे ज्यावेळेस शेती करत होते त्यावेळेस आमच्या कोंबड्या भरपूर होत्या, त्या 5-50 कोंबडी होती. तर त्या कोंबड्यांचं पहिली आमच्या शेडाला कौलं होते, ती कौलं तुम्हाला माहितीच असतील. तर त्या कौलं काढून त्या कौलातून आमच्या कोंबड्या सगळ्या नेल्या त्या, म्हणजे कमीत कमी 20-1 कोंबडा आमचं गेला असेल त्यावेळेस. आमची तांब्याची तर त्यावेळेस आमची कोंबडी गेली. तर नंतर आम्ही शेळी पाळली. पहिल्यांदा आम्ही गाई करायच्या आधी पहिल्यांदा शेळीच घेतलेली. मग त्या शेळीला बोकड चोरीला गेला आमचं आणि बोकडच नेला. आमच्या सासूबाईंनी कौलं काढून कोंबड्या नेते त्या म्हणल्यावर त्यांनी कौलं काढले आणि पत्रा घातला वरती शेडावरती. का तर आता कशी नेतील, पत्रा काढून तर नेऊ शकत नाही, म्हणून त्यांनी पत्रा घातला. तर चोरानं काय केलं की कोंबड्या ठेवल्या, ते कोंबड्या परत चोरायचा विषयच घेतला नाही. आमचं बोकड होतं, ही दिसते ना पाट, ह्याच्या बरोबरचं होतं, म्हणजे असं मोठं होतं. तर ते बोकड त्यांनी कुलूप फोडलं आणि कुलूप फोडून नेलं. कसं आहे, वस्ती आमची लांब असल्यामुळं आम्हाला संध्याकाळचं येता येत नाही. आणि त्यावेळेस कुत्रं एकच होतं आणि जरी कुत्रं भुकून भुकून काय करणार, बांधीव कुत्रं काय करणार आहे, पाचच आहेत त्यांना काय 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 गप. तर ती लोकांनी काय केलं, बोकड नेलं. नंतर ती गेल्यानंतर आम्ही शेळी पालन बंद केलं की बाबा चोरीला जातंय, कुठे त्यांच्या नादाला लागायचं, कुठं काय करायचं म्हणून. तर परत आमच्या बहिणीनं, माझ्या बहिणीनं एक शेळी दिली की म्हणली तुमच्या परपंचाला सुरुवात कुठनं तरी केलीच पाहिजे, फक्त शेती करून काय उपयोग नाही, कारण की त्याला जोडधंदा, म्हणून तिनं मला एक शेळी दिली. तर शेळीसुद्धा आमची कुलूप फोडून घेऊन गेली. म्हणजे त्यांचं नाव नंतर आम्हाला माहिती पडली, माहिती पडली नाही तर आम्ही पोलीस केस वगैरे केली, तर काय त्याचा फायदा झाला नाही. पोलिसांनी सांगितलं कुणावर संशय आहे तुमचा, कुणावर नाही सांगा. त्यावेळेस कसं आपल्याला नवीनच गावाला राहिलेलो आणि जास्त अंदाज नव्हता गावच्या माणसांचा. एकदा चोरी केल्या, त्यांचं नाव घेतलं, परत आणखी काहीतरी करतील ह्या भीतीनं आम्ही माहिती असं केल्यानंतर ते दिवस पण सरून गेले. परत शेळी ती आम्ही परत पाळलीच नाही. आणि आता आम्ही थोडक्यात सांगायचं म्हटलं शेळी पालन केलं या. आता एकदम आम्ही एवढी शेळ्या केल्या त्या आणि आता ह्यातल्या 3 शेळ्या गाभण आहेत. तर नाही म्हटलं तर 5-6 शेरडं त्यांना होणार, कारण की एक शेळी 2 पिल्लं देते. मग आता तर आता आम्ही सेफ्टीसाठी काहीतरी जुगाड केलेला आहे की चोर अचूक आपल्या पिंजऱ्यात घावावा म्हणून, कारण की प्रत्येक टायमाला आपण जर असं घालवत राहिलो जनावरं तर काय करायचं सांगा. म्हणून आता सापळा केला या, त्या सापळ्यात आता कवा कवा गावतोय बघूया चोर. आता घाबरायचं नाही, आता डायरेक्ट त्याच्यावर ॲक्शन घ्यायची असं कारभारी म्हणले त्या. पण आपण शेळीत आपल्याला फायदा आहे, गायींपेक्षा दुसऱ्या व्यवसायापेक्षा आपल्याला शेळीपालनमध्ये भरपूर फायदा होतो. एक शेळी दोन बकरी देते, दोन बकऱ्यांचं आता झालं किती बघा. नाही म्हटलं तर 10-10 हजाराला जरी एक म्हणजे एक पाट रोज 6-10 हजाराला गेलं तर 20,000, एक शिर्डी 20,000 आपल्याला 6 महिन्याला देते. आपल्याकडे 6 शेळ्या आहेत, तर 3 पाट आहेत आणि 3 शेळ्या आहेत. बघू शकता किती फायदा होतोय किती नाही. तर आताशी आपली सुरुवात आहे. तर एक एक व्याज झालेलं आहे आपल्या त्याचं आणि दुसऱ्याच्या नाता गाभण आहेत, बघूया. तर हेच सांगायचं होतं की लोकंसुद्धा एखादं पुढं निघालं तर खेकड्यासारखं त्याला पायात पाय अडकायचं आणि खाली वाढ, कुणाला वरती जाऊन द्यायचं नाही, कुणाला असं पुढं आपल्या आपल्या पुढं जाऊन द्यायचं नाही. ही माणसांची वृत्ती झाल्या. आणि लोकांचं चांगलं झालेलं बघायची जर आपल्यात ही नसली तर आपलंसुद्धा चांगलं होत नाही, हे माणसाला कळालं पाहिजे. आम्ही नवरा बायको आहे, खरं आमच्या कामात आम्ही व्यस्त असतोय, कुणाचं चांगलं कुणाचं वाईट बघायला आम्हाला वेळ नसतोय. आणि आम्ही कुणाचं असं वाईट चिचत नाही की बाबा ह्याचं असं व्हावं आणि त्याचं तसं व्हावं. आम्ही आमचा व्यवसाय करता करता एखाद्यानं जर आम्हाला विचारलं की बाबा हे कसं करायचं, ह्याच्यावर नियोजन काय केलं पाहिजे, शेतातलं म्हणा, जनावरांचं म्हणा, नाहीतर आपल्या शेळीपालनचं आपल्याला जी माहिती आहे, या 5-7 वर्षात जी माहिती पडली आहे आपल्याला, व्यवसाय करतोय आपण, ह्यातनं काय फायदा होतो, काय तोटा होतो, काय केल्यावर काय होतं, विचारलं तर आम्ही सांगतो. नाही मी सुद्धा पहिल्याच्यानं चालू करताना व्यवसाय बऱ्याच काही लोकांनी वाईट म्हणजे त्यांच्या दृष्टिकोनातनं आम्ही पुढे गेलो नाही पाहिजे होतं, हाय त्या ठिकाणी राहिलो पाहिजे होतं. तर त्यांना काही यश आलं नाही. आम्ही आमच्या बुद्धीनं चालत गेलो. ती आहे ना मन जग झालं आणि करावं मनाचं, तशी मन आम्ही दोन नवरा बायकोनी पार पाडली. ऐकलं आम्ही सर्वांचं चांगलं करताना केलं आमच्या मनाचं, तर आम्ही त्या सक्सेस गायींना काय पर्याय नाही, तिला पण सोस आलेली, त्यात तिला अटॅक आला. आता सांगायची गोष्ट अशी की आता आमची म्हैस 2 वेत दिली, म्हैस आमची मागल्या वर्षी वारली, तिचं तिसरं वेत होतं आणि तिचं अंग पहिल्या वेतापासूनच बाहेर येत होतं. तर आम्ही त्याला चढ वगैरे करत होतो, औषध पाणी करत होतो. तर ह्या वेताला सुद्धा आम्ही चढ केलेला तिला, तरीसुद्धा ती त्या चढावरनं बाजूला पडली आणि तिचं अंग बाहेर आलं. आता ह्यात आमची काय गलती, तर काही लोक म्हणते ती यांना जमतच नाही, यांना दरवर्षी जनावरं जाते ती ती व्यवस्थित नियोजन करत नाही ते असं. खरं कसं आहे, आता सुद्धा गाईचं कसं झालं, गाई ती व्यवस्थित सगळं डॉक्टर पण बोलले व्यवस्थित आहे, तर तापाची साथ आली आणि तिला ताप आला आणि तेव्हा तापाचा अटॅक आला. त्याला आता आमची काय गलती आहे तुम्ही सांगा. कसं असतंय, माणसं टेन्शन द्यायला भरपूर असतात. भरपूर लोक काय काय म्हणतात, कोण म्हणतं झालं ती झालं, पुढं वाटचाल करा, कोण म्हणतं तुम्ही असंच केलं, तुमची म्हैस मेली, तुमची गाई मेली, असं झालं तसं झालं. भरपूर आमासनी आमचं मोटिवेशन जी लोक आमासनी करतात म्हणजे देतात की तुम्ही पुढं चाला, तुमच्यात ह्याच्यात फायदा होईल, तीच म्हणजे बाकीची लोक ती मोटिवेशन घ्यायच्या आधीच आमासनी निराश करून सोडतात की आम्ही करू का नको, करू का नको असं. म्हणजे एक मन म्हणतं या व्यवसायात आपल्याला फायदा आहे, म्हणजे फायदा तोटा झक मारली तर जनावर आमच्या हातनं दगावते त्या करते त्या, म्हणजे आम्ही आम्ही स्वतःलाच दोष देतोय. आणि टायमाला पण असंच झालं, त्यावेळेस त्यांचा बीपी वाढला कारभाऱ्यांचा, की अशी लोक काय काय म्हणायला लागलीत म्हणून. म्हैस आमची वारली त्यावेळेस त्यांचा बीपी वाढला, तर त्या बीपीची गोळी चालू आहे, ह्याची गोळी चालू आहे. म्हणजे संघर्ष प्रत्येक गोष्टीत आम्ही आत्तापर्यंत संघर्षच, जसं गावाला राहिलो ना तसं संघर्षाशिवाय आमच्या नशिबात काहीच देवानं लिहिलेलं नाही. म्हणून मागला व्हिडिओ पण मी तुम्हाला टाकलेला की देवानं आमच्या नशिबात चांगलं काय लिहिलंय का नाही, का संघर्षच करीत आयुष्य काढा म्हणून सांगितलं. म्हणजे एका ना एका टाइम देवावर सुद्धा रागराग करते मी, नाही असं नाही की आमच्या नशिबात एवढं कष्ट करतोय, रात्रीचा दिवस करतोय तरी त्या कष्टाला यश येईना झाले. वर्षभर आम्ही काम केलं, वर्षभर कमवलं आणि तेवढ्या एका झटक्यात आमची 80-90 हजाराची गाय गेली. मागल्या वेळेस पण म्हशीला आम्ही भरपूर पैसा घातला. 8 दिवस म्हशीचं अंग बाहेर होतं, म्हणजे बाहेर यायचं, परत डॉक्टर बोलवून आत घालायचं, टाके घातले, काय काय भरपूर केलं आम्ही, तर काही यश आलं नाही. डॉक्टरांनी ती रेडी होती ती ओढून बाहेर काढली, तिची नस तुटली, भरपूर काय काय झालं. आता डॉक्टरांना पण दोष देण्यात उपयोग नाही, झालं ते झालं तिच्या नशिबानं. तर चला पुढची वाटचाल आता आपल्या गायी थोड्या आहेत, निराश झालोय आम्ही नवरा बायको की आम्हाला गायी वाढवायच्या आहेत. तर आता गायी भरायचं म्हणलं आपण तर लाखा लाखाच्या गायी आता आहेत, म्हणजे चढायला लागल्या. पहिलं कसं कमी होत्यात दर, आता हळूहळू आम्ही जी ते आता 90 1 लाख असं बोलायला लागले त्या, मग एवढी आपली. तर चला बघूया आता काय करायचं काय नाही, पुढचा पर्याय पुढं. तर मित्रांनो, जग हे चांगलं पण सांगतं आणि वाईट पण सांगतं. काही लोक खेकड्यासारखे असतात, पायात पाय अडकून पाडायचं. आपल्या महाराष्ट्रात तरी कोण मराठी माणूस मराठी माणसालाच पुढं.
आणि आमच्यात कसं आहे, शेजारी शेजाऱ्याला पुढं जाऊन देत नाही, असं आहे आमच्यात. तर चला काहीतरी केलं पाहिजे. आणि आमचेच लोक म्हणतात ह्या नाही. तर चला बघू आपल्याला जमतंय ना माहिती असेल की तुम्ही आता 2 वर्ष झालं मी व्हिडिओ बनवत्या, कधी बनवते कधी नाही, मध्ये मध्ये 8-8 महिन्याचा मी गॅप घेतलाय, कारण की मूडच होत नाही हो. जर काय असं नुकसान झालं तर माझी म्हैस वारली त्यापासून मी गॅप घेतलेला, 8 महिने मी व्हिडिओ केला नव्हता. तर आता मी डबल व्हिडिओ चालू केला माझी ही गाई वारल्यापासून, की काय आहे, प्रत्येकाच्या जीवनात संघर्ष आहे, तर त्या संघर्षाला मात करत पुढं चालायचं. मला एक शेतकरी मित्रांना मोटिवेशन करायचं होतं की बाबांनो, मी जसं पुढं चाललोय, प्रत्येकाला संघर्ष करायला लागतो, प्रत्येकाच्या नशिबाला काही ना काही देवानं चांगलं पण लिहिलेलं असतंय, वाईट पण लिहिलेलं असतंय, खरं त्यातूनच आपल्याला पुढं जाऊन जिंकायचं असतं या. आणि तसं माझ्या मनात माझ्या स्वप्न आहे की माझा काहीतरी एक गोष्ट आहे माझे स्वप्न, ती मला साकार करायचं आहे. त्याच्यासाठी अजून मला रात्रीचा दिवस करायला लागला ना तरी करणार.